या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर.
आम्ही निवडणूक काळात टिकलीचे पाकिट जरी वाटले तरी आमच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल होतो. पण भाजप सत्तेचा दुरुपयोग करून मतदानाच्या आदल्या दिवशी बिहारमध्ये महिलांच्या खात्यावर पैसे जमा केले जातात, तरी देखील निवडणूक आयोग याकडे दुर्लक्ष करीत आहे. भाजप व निवडणूक आयोगाचे साटेलोटे असल्याची टीका खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केली. दरम्यान खासदाराच्या स्थानिक विकास निधी आणून नंदेश्वर येथे जयभवानी नवरात्र मंडळाच्या सभामंडप कामाच्या भूमिपूजन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना खासदार शिंदे म्हणाल्या की 12 वर्षात देशांमध्ये भाजपच्या ताब्यात देशाचा कारभार आहे. या 12 वर्षात भाजीपाल्यापासून सिलेंडरपर्यंत महागाई वाढवून ठेवली आहे. सध्या निवडणुकीतील वातावरण विरोधात चालले असे वाटले की निवडणूक लांबणीवर टाकतात. भाजपच्या हुकुमशाही विरोधात सावित्री जिजाऊ आणि रमाईच्या लेकीनं आक्रमण होणे गरजेचे आहे. शेवटी लोकशाही वाचवायचे मतदारांच्या हातात आहे. जिल्हा नियोजन मंडळामधील तुमच्या हक्काचा निधी देण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे दुर्लक्ष करीत आहेत. त्यांच्या निर्णयाविरुद्ध खासदार ओमराजे निंबाळकर, खासदार धैर्यशील मोहिते पाटील मी न्यायालयाचा दरवाजा हक्काच्या निधीसाठी ठोठावणार असल्याचं म्हटलंय.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.